महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालणे सण, दरबारी पुस्ती बेगम. बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिलशाहीची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोण घेईल हा पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला. तो म्हणाला, हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खाना, नाव त्याच अफजल खाना, जिता जागता जणू सैताना. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीनं. त्याच घोड दड पायदळ, फौजा पाट बक्कळ, अंगदा हातीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. खान खानाने देऊळ लुटली, मंदिरं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रुकणार हे वादळ? आता शिवबाच काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना आला बेगुमान नाही तसं. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि करील काही कल्पना युक्तीची. रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारील, नक्षीदार शामियान्याला. खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला. आमने सामने भेटी का सामना हुआ. खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. अह ह ह. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी र जी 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 जी. खानाने महाराजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमानी मान्याला, खानदाभिमानी मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार हुका गेला, खान गडबडला. इतक्यात अचानक महाराजांनी पोटामध्ये बिचवा खुपसला, पोटामध्ये बिचवा खुपसला, वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला. टारा टारा फाडलं पोटाला, टारा टारा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा, कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी. धन्यवाद. छत्र.